कष्टाशिवाय फळ नाही. कष्ट हे केलेच पाहिजे. कष्ट केले तर हे हे बघा असे फळ मिळते. हे ड्रॅगन फ्रूट हे बघा कसे गच्चीवरती याचा वेल लावला. आता हे पूर्णतः तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो आहे मी, आणि तुम्ही हे आवडल्यास फॉलो करा आणि दुसऱ्यालाही सांगा. हे सर्व व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवणार आहे. ही पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकीवरती हा वेल, हे ड्रॅगन फ्रूटचं हे बघा हे कसं किती उंच हा वेल पसरला गेला. त्याची निगा राखली, त्याला पाणी खत पाणी दिलं आणि हे बघा त्यावेळेस मग हा वेल पूर्णतः बहरला गेला. हे बघा इथे हे हे कुंडीमध्ये हा वेल लावला होता ही, आणि ते हळूहळू बघा किती मोठे झाले ते पूर्णतः. आणि त्यानंतर एक दीड वर्षानंतर हा वेल पूर्ण बहरला, मोठा झाला आणि हे फळ त्याला लागलेलं आहे. आणि काही दिवसानंतर हे फळ आता लाल होईल आणि पूर्ण खाण्यायोग्य होईल. हे पहा इथेही दोन तीन फांद्या तोडून या ठिकाणी लावल्या होत्या. आता हेही हळूहळू एक दीड वर्षानंतर मोठे होईल आणि नंतर यालाही असेच फळं येतील. ही
खाली घ्या.
हे बघा या ठिकाणीही असा दुसरा फांटी तोडून या ठिकाणी लावले गेलेलं आहे. आता हेही मोठे होईल, एक दीड वर्षानंतर यालाही फळ लागेल. हे गच्चीवरती गच्चीवरती हे फळ या ठिकाणी लावलेलं आहे. ह्या ठिकाणी हे बघा ह्या बाजूला पुदिना, पुदिनासुद्धा कारल्याचे वेल ह्या गच्चीवरती हे पूर्ण असे उत्पन्न घेतले जाते. ह्या ठिकाणी कुठलीही इथे क ही कोथिंबीर, हे बघा ही कोथिंबीर इथे ह्या ठिकाणी वांग्याचे रोपं आणि ही मेथी ह्या ठिकाणी लावलेली, यालाही ही मेथी खाण्याजोगी होते. ही टमाटर, टमाट्याचं रोपंसुद्धा इथे लावलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि परत तुम्हाला हा यांना फळं लागल्यानंतर परत तुम्हाला व्हिडिओ मी दाखवेल.